धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. हर हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
बाळासाहेब ठाकरे यांचा. हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा.
अरे घडवून दावू आम्ही जे कोणास कधी जमले ना. जात गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना शिवसेना.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण घेऊन पुढे जाणारे आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचे लोकप्रिय कल्याण लोकसभा उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना बहुमतांनी विजयी करा. जय महाराष्ट्र.
जात गोत्र अन धर्म आमचा, शिवसेना शिवसेना शिवसेना.